India TV9 news Maharashtra.
12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून सारथी युथ फाउंडेशन संचलित तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत सामाजिक पातळीवर तंबाखू व्यसनमुक्तीची जनजागृती व्हावी म्हणून व्यसनमुक्तीदूत कार्यशाळा आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांना ओळखले जाते, समाजातील शेवटच्या घटकापर्यंत ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून वंचित पीडित घटकातील लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका बजावली, असे पत्रकार बांधवांचा सन्मान सारथी युथ फाउंडेशन संचलित सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र, विनायक नगर, आकाशवाणी केंद्राजवळ, सोलापूर या संस्थेच्या संपर्क कार्यालयात करण्यात आला. प्रारंभी तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत सामाजिक पातळीवर तंबाखू व्यसनमुक्तीची जनजागृती व्हावी या उद्देशाने संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी अक्कलकोट, मोहोळ, सांगोला, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यातून उपस्थित राहिलेल्या महिला व्यसनमुक्ती दूतांसाठी तंबाखू व्यसनमुक्तीवर आधारित मार्गदर्शन आणि खेळाच्या माध्यमातून कार्यशाळा घेतली. युवा दिनाचे औचित्य साधून सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने सोलापुरातील एकमेव तंबाखू व्यसनमुक्ती केंद्राची घोषणा यावेळी करण्यात आली. तसेच तंबाखूचे व्यसन असलेले, तंबाखू सोडून इच्छित असलेले कोणी असेल तर त्यांनी सारथी व्यसनमुक्ती हेल्पलाईन 7276677277 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी केले. यावेळी गेल्या 15 वर्षांपासून सामाजिक उपक्रमातून संस्थेचे कार्य पत्रकारांनी जाणून घेतले आणि सारथीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेला बटवा भेट म्हणून देण्यात आला. संस्थेचे कोअर कमिटी सदस्य शहाजी ढोले, प्रसाद अतनूरकर, युनिसेफचे सिद्धाराम गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. सारथी युथ फाउंडेशनचे सचिव रामचंद्र वाघमारे, कोअर कमिटी सदस्य शहाजी ढोले, प्रसाद अतनूरकर, युनिसेफचे सिद्धाराम गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन स्नेहा येरगुंटला यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले.
संस्थेच्या माध्यमातून जसं आतापर्यंत आपण काम ऐकलं, सगळ्यात महत्त्वाचं आज औचित्य आम्ही याच पद्धतीनं साधायचा प्रयत्न केला आहे की 6 तारखेला आपला पत्रकार दिन होता आणि 12 जानेवारी आज युवा दिन आहे. या दोन्हीचं एकत्रीकरण करून आम्ही आजचा हा कार्यक्रम ठरवलेला आहे. त्याचं कारण असं होतं की आम्हाला लक्षात आलं की एकाच ठिकाणावरून एकाच पद्धतीने काम करून कधीही विषय मिटत नाही. तर सगळ्याच समाजातल्या घटकातला सोबत घेऊन जर आपण काम केलं तर कामं व्यवस्थितरित्या आणि योग्य वेळेला योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचण्यास मदत होते. तर याच्यामध्ये एक गोष्ट जाणवली ती म्हणजे काय की वर्षभर बरेच पत्रकार बांधव आम्हाला सहकार्य करतात, पण आमची प्रत्यक्ष गाठभेट कधीच नाही झाली.
आणि त्यांना धन्यवाद म्हणायची कधी संधीच मिळाली नाही. पण त्यामुळं बऱ्याच वेळेला आम्ही हे पण पाहिलं की वर्धापन दिनाला आम्ही इन्व्हिटेशन पाठवतो, पण सर्व बांधव काय पोहोचू शकत नाही. आता आजचंही असंच झालंय, जवळपास 20 बांधवांना आम्ही आता कॉन्टॅक्ट केलाय, त्यातले आपण एवढेच इथपर्यंत पोहोचलेलो आहात. अडचणी असतील अगदी मान्य आहे, पण कुठेतरी आम्हाला असं वाटत होतं की सारथी जे काम करते ते आपल्या डोळ्यांनी आपल्या याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की बरेच नवीन पत्रकार बांधव पण जोडलेले आहेत आणि काही जुने पण आपले बांधव आहेत. तर या निमित्तानं सारथीशी जोडलेले कोण कोण बांधव आहेत, एकमेकांना ओळख पण या निमित्तानं व्हावी, हाही या पाठीमागचा हेतू होता. आपण सर्वजण आलाय आणि खरं तर ह्या छान सोहळ्यामध्ये एक रंगत आता हळूहळू वाढणार आहे. आणि एक वेगळं की थोडासा आमचा प्रयत्न हाही होता की विषय पण थोडासा आणखी
मी युनिसेफकडून आहे. युनिसेफ SBC मी as a senior project coordinator म्हणून काम करतो. बालविवाहावरती आपलं काम सुरू आहे सारथी फाउंडेशनसोबत. जवळजवळ 12 जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे, मी 3 जिल्हे त्यातले पाहतोय. तर सुरुवातीपासून जे जे त्यांचे घटक असा आहे, फक्त व्यसनामुळं तो आपल्या डेव्हलपमेंटच्या ह्याच्यामधून किंवा विकासाच्या ह्याच्यातून पाठीमागं राहतोय आणि त्यांना सोबत कसं घेऊन जाता येईल आणि स्वतःच्या कुटुंबात जसे प्रॉब्लेम झाले इतरांच्या कुटुंबात होऊ नये त्यासाठी जे त्यांचं तळमळ आहे, धडपड आहे, त्या तळमळीला धडपडीला आपण सर्वांनी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून असे जे काही कुटुंबात काही चांगल्या स्टोरीज असतील ज्यांनी स्वतःहून बाहेर आले पण इथंपर्यंत पोहोचलेले नाही आहेत, जिल्ह्यातून असे काही एक वीक तुम्ही ड्राईव्ह सुरू करताय, जर चांगल्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत, व्यसनमुक्ती स्वतःहून बाहेर आलेल्या आहेत किंवा इतरांना बाहेर काढलेल्या आहेत, मित्र एकमेकांना सपोर्ट करून बाहेर आलेले आहेत, असे काही स्टोरी हे करून त्यांना कनेक्ट करून एक जिल्हाभर आपण एक चळवळ उभी करू शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी हा चळवळ एक आठवडा एक युवा दिन म्हणून आजच्या या कार्यक्रमानिमित्त नेक्स्टच्या युवा दिन जेव्हा येईल त्या पिरियडमध्ये एक वर्षभरामध्ये जेवढे काही आपल्या जिल्ह्यामध्ये होत असतील काही स्टोरी, तुमच्या खूप साऱ्या स्टोरीज येत असतात, फक्त त्याला कुठं कनेक्ट करून देता येईल आणि संस्था ऑलरेडी काम करते पण तिथेपर्यंत पोहोचू शकत नाही. ते काम ते स्वतःहून चेंज झालेलं पण इथपर्यंत पोहोचू शकत नाही, तर मध्यस्थी करण्यासारखं काम तुम्ही करू शकताय. त्यासाठी आजच्या या युवा दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि असंच एकमेकांना आपण भेटत राहू. आमचे काही बालविवाहाचे काही कार्यक्रम होत राहतात त्यात आपण इन्व्हाइट करू आणि एकत्र मिळून पूर्ण जिल्हा एक चांगलं सदृढ जिल्हा आपण विकसित जिल्हा आपण करण्याचा प्रयत्न करू.